नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 11 जुलै 2024 रोजी श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त संपन्न होणाऱ्या पेडगाव येथील एक आदत एक बैल या बैलगाडा शर्यतीच्या मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका महाराष्ट्राचा कोहिनूर हिरा म्हणजेच नवम हिंदकेसरी बकासुर हा रवाना झालेला आहे. याच पेडगाव फाटीवरती बकासूरने एक न भूतो न भविष्यंती असा विक्रम केलेला आहे आणि त्याच पेडगाव फाटीवरती आज आपला bakasur पळणार आहे. मित्रांनो, आज असलेले एक आदत एक बैल या मैदानासाठी बकासूरचा पैरा कोण असेल हे आपण पाहूयात. नुकताच bakasur आणि मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा या दोन्ही नंदींचा आपण एक उत्कृष्ट फेरा पाहिला आणि आज एक आदत एक बैल मैदानामध्ये आपल्या सर्वांना कदाचित bakasur आणि आदत किंग भुंगा हा मुंबई गाजवलेला नंदी पाहायला मिळू शकतो. पेडगाव मैदान थोड्याच वेळात सुरू होईल, तेव्हा आपण पाहणारच आहोत की बकासूरबरोबर नक्की कुणाचा पैरा आहे. परंतु आजच्या मैदानामध्ये bakasur आणि भुंगा आपल्याला पाहायला मिळायची शक्यता आहे. अशाच नवनवीन अपडेट पाहूयात नाद महाराष्ट्राचा नाद बैलगाडा शर्यतीचा या यूट्यूब चॅनलवरती. धन्यवाद.